मुंबई उच्च न्यायालयाच्या रिक्त झालेल्या जागांवर 3 वकिलांची न्यायमूर्ती म्हणून नियुक्ती करण्यात आली. सर्वोच्च न्यायालयाच्या कॉलेजियमने याला मंजुरी दिली आहे. न्यायमूर्ती म्हणून नियुक्त करण्यात आलेल्या 3 व्यक्तींमध्ये एक नाव वकील Aarti Sathe यांचंही आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या कॉलेजियमने वकील Aarti Sathe यांची मुंबई उच्च न्यायालयाच्या न्यायमूर्तीपदी नियुक्ती केली, त्याला मंजुरी दिली. Aarti Sathe यांनी भाजपच्या प्रवक्त्या म्हणून काही वर्षांपूर्वी काम पाहिलेलं आहे, मात्र त्यांनी नंतर राजीनामा दिला. आता त्याच मुद्द्यावरून विरोधी पक्षाच्या नेत्यांनी या नियुक्तीवर टीका सुरू केली आहे. त्याला भाजपकडून जुने दाखले देत उत्तरही देण्यात आलंय. काँग्रेसवाल्यांनो व रोहित पवार आता याचं उत्तर द्या, असं आव्हानच भाजपने दिलं आहे. यावर रोहित पवार यांनी ट्विट केलं आणि त्यांनी म्हटलं की सार्वजनिक व्यासपीठावरून सत्ताधारी पक्षाची बाजू मांडणाऱ्या व्यक्तीची न्यायाधीश म्हणून नेमणूक होणं म्हणजे लोकशाहीवर केलेला सर्वात मोठा आघात आहे. याचा भारतीय न्यायव्यवस्थेच्या निष्पक्षपणावर दूरगामी परिणाम होईल. केवळ न्यायाधीश होण्याची पात्रता आहे म्हणून थेट राजकीय व्यक्तींना न्यायाधीश म्हणून नेमणं म्हणजे न्यायपालिकेला राजकीय आखाडा बनवण्याचा प्रकार नाही का? सत्तेवर कुणाचा अंकुश निर्माण होऊन सत्तेचं केंद्रीकरण होऊ नये, तसेच चेक अँड बॅलन्स राहावा यासाठी संविधानात सेपरेशन ऑफ पॉवरचं तत्व अवलंबलं आहे. राजकीय प्रवक्त्याची न्यायाधीशपदी नियुक्ती म्हणजे सेपरेशन ऑफ पॉवरच्या तत्वाला आणि पर्यायाने संविधानाला हरताळ फासण्याचा हा प्रयत्न नाही का? जेव्हा उच्च न्यायालयातील न्यायाधीश पदावरील व्यक्ती राजकीय पार्श्वभूमी आणि सत्ताधारी पक्षाच्या पदाचा उपभोग घेतलेली असेल तेव्हा न्यायदानाची प्रक्रिया राजकीय आकस बाळगून होणार नाही याची खात्री कोण देणार? एका राजकीय व्यक्तीच्या नियुक्तीने पूर्ण न्यायदानाच्या प्रक्रियेवर प्रश्नचिन्ह निर्माण होणार नाही का? सदरील नियुक्त व्यक्तीच्या पात्रतेबाबत कुठलाही आक्षेप नाही, परंतु संबंधित व्यक्तीची नियुक्ती करताना न्यायदान हे सामान्य नागरिकांसाठी कोणत्याही अभिनिवेशाशिवाय असतं या सामान्य माणसाच्या भावनेलाच आघात बसत आहे. परिणामी संबंधित राजकीय व्यक्तीची न्यायाधीश पदावरील नियुक्तीबाबत पुनर्विचार करावा. आदरणीय सरन्यायाधीश साहेबांनी याबाबत मार्गदर्शन करायला हवं, असं रोहित पवार यांनी म्हटलंय. तसेच काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी काय म्हटलंय तेही ऐका.
Aarti Sathe नावाच्या भाजपाच्या प्रवक्ता असणाऱ्या एका वकिलांची उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती म्हणून नियुक्ती केली सरकारने. हा निष्पक्षपणावर घाला नाही का न्यायालय?
न्यायाला आपण देवता म्हणतो आणि न्यायदेवता ही एकंदरीत न्यायासाठी असणारी भारतीय माणसाची भावना आहे. सत्य हा देखील ईश्वर आहे, ही देखील मान्य आहे. आणि असं असताना एका भाजपच्या प्रवक्त्यांना थेट स्वरूपामध्ये थेट हायकोर्टाच्या न्यायाधीशासाठी वर्णी लावणं हे आता याच्यासाठी शब्द नाहीत. हे हास्यास्पद म्हणावं का दुर्दैवी म्हणावं का दुःखद म्हणावं, असा सगळा एकंदरीत असणारा ही परिस्थिती आहे. याआधी केरळमध्ये देखील अशीच एक नियुक्ती भाजपच्या थेट पदाधिकारी असणाऱ्या व्यक्तीची हायकोर्टच्या जज या ठिकाणी केली होती. त्यामुळे न्यायदेवतेचं जे आपल्या डोळ्यासमोरचं न्यायव्यवस्थेचं जे चित्र आहे, हातात तराजू आहे, डोळ्यावर पट्टी आहे, मात्र मोदी सरकारने आता डोळ्यावरची पट्टी काढून टाकलेली आहे. तराजू हा तर केव्हाच काढून ठेवला होता आणि आता त्यांच्या विचाराचेच नवे नवे तर त्यांच्या संघटनेत असणाऱ्या लोकांना आता हा थेट न्याय व्यवस्थेमध्ये घुसवण्याचा हा त्यांचा असणारा प्रयत्न आहे. हा लोकशाही मूल्याच्या आणि एकंदरीत जो सत्य धर्म आहे आणि जो एकंदरीत पारदर्शकता आहे याला सगळं त्यांनी आता काळीमा फासलेला आहे आणि हा मोदी सरकारचा हा अधर्म आहे.
विरोधकांनी आरोप केल्यानंतर भाजपनेही यावर उत्तर दिलंय. भाजपचे प्रवक्ते केशव उपाध्याय यांनी ट्विट केलंय, भाजपचा राजीनामा दिल्यानंतर 1.5 वर्षांनी उच्च न्यायालयाच्या न्यायमूर्ती म्हणून Aarti Sathe यांची नियुक्ती झाली. त्यांचा व भाजपचा काहीही संबंध नाही. न्यायमूर्तीच्या कॉलेजियमच्या निर्णयानुसार केलेल्या नियुक्तीवर काँग्रेस पक्ष व रोहित पवार टीका करत आहेत. काँग्रेसवाल्यांनो व रोहित पवार आता याचं उत्तर द्या. न्यायमूर्ती बहरुल इस्लाम हे काँग्रेसतर्फे एप्रिल 1962मध्ये राज्यसभेवर निवडून गेले. 68मध्येही ते राज्यसभेवर निवडून गेले. या काळात त्यांनी आसाम विधानसभा निवडणूकही लढवली होती, पण ते पराभूत झाले. 1972मध्ये त्यांनी राज्यसभेचा राजीनामा दिला आणि ते गुवाहाटी उच्च न्यायालयाचे न्यायाधीश झाले. मार्च 1980मध्ये ते निवृत्त झाले आणि पुढे राजकारणात सक्रिय झाले. निवृत्त झाल्यावर इंदिरा गांधी सरकारने त्यांना डिसेंबर 1980मध्ये सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती म्हणून नियुक्त केलं. 1983मध्ये त्यावेळचे बिहारचे मुख्यमंत्री जगन्नाथ मिश्रा यांची भ्रष्टाचार खटल्यात निर्दोष मुक्तता केल्यानंतर टीका झाल्यावर त्यांनी न्यायमूर्ती पदाचा राजीनामा दिला. त्यानंतर 1983मध्येच काँग्रेसने त्यांना राज्यसभेवर नियुक्त केलं, असं प्रत्युत्तर भाजपकडून देण्यात आलं. त्यामुळे आता या नियुक्तीवरून राजकारण आणि वाद रंगण्याची शक्यता आहे आणि यावरून टीका टिप्पणी देखील होताना दिसते. एकूणच या निवडीवर आणि राजकीय वादावर तुमचंही मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.